स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्गातून विद्यार्थिनी होतील आत्मनिर्भर. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या विद्यमाने वीरांगना प्रशिक्षण सुरू. विद्यार्थिनींना संकटसमयी स्वसंरक्षण करता यावे म्हणून विद्यार्थिनींना प्रशिक्षण आवश्यक आहे. त्यासाठीच जिल्हा प्रशासनाने वीरांगना प्रशिक्षणाचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमातून विद्यार्थिनी स्वसंरक्षणात आत्मनिर्भर होतील, असा विश्वास जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर 3 दिवसीय वीरांगना प्रशिक्षण वर्ग सुरू झाला. या प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्य प्रशिक्षक शिपूजी शौर्य भारद्वाज, महापालिका आयुक्त नितीन कापडणीस, जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे, श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे, आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर अजय देवरे, अधीक्षक अभियंता अनिल पवार, कार्यकारी अभियंता आर. आर. पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते म्हणाल्या की, विद्यार्थिनींमध्ये ज्ञान, आत्मभान आणि सामर्थ्य निर्माण करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विभागांनी चांगला समन्वय ठेवला आहे. प्रशिक्षण वर्गात जिल्ह्यातील सर्व माध्यमातील विद्यार्थिनी सहभागी होत आहेत. या उपक्रमातून मिळणाऱ्या प्रशिक्षणाचा लाभ विद्यार्थिनींना पुढील आयुष्यात होऊन त्या स्वसंरक्षणासाठी सिद्ध होतील, असा विश्वास जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी व्यक्त केला.